नमस्कार मित्रांनो, आपले शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 8 February 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आज महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण विचार करायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रामधील काही भागामध्ये आज ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये आपल्याला दिसत असेल की ढगाळ वातावरण राहत आहे. सोबतच नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये मनमाड, मालेगाव, निफाड सोबतच लागून असलेला चाळीसगाव या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला आज दिसत आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबत जर पाहायला गेलं आपण तर जळगावला लागून असलेला अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, या यवतमाळ जिल्हा या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. सोबत आपण जर पाहायला गेलो तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. हिंगोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण आहे. सोबत जर आपण पाहायला गेलो तर परभणीच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. बीड जिल्ह्यात जर बघायला गेलो तर बीड जिल्ह्यातील कैज, माजलगाव या भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. सोबत जर आपण मित्रांनो अजून पाहायला गेलो तर आपल्याला स्क्रीनवरती दिसेल की पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसेल की ढगाळ वातावरण हे आज राहणार आहे. सोबतच सातारा जिल्ह्याला सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे राहण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आज दिवसभर असे ढगाळ वातावरण राहणार आहे. दुपारी सकाळी 11:30पासून 11, 11:15च्या आसपास हे ढगाळ वातावरण असेल मित्रांनो. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर जास्त ढगाळ वातावरण हे दिसत आहे आपल्याला. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.